sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जय जवान जय किसान जय विज्ञानाच्या जयघोषात तरुण पिढीने विज्ञानाचे जनक व्हा असा संदेश सुनीता शांताराम ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार प्रमोद जठार यांनी विजयदुर्ग किल्ल्यामध्ये दिला. किल्ल्यातील साहेबांचे ओटे येथील माहिती फलकाला पुष्पहार अर्पण करून आणि हेलियम वायूचे फुगे हवेत सोडून विश्व हेलियम दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
जय जवान जय किसान. सरांची घोषणा द्यायची काय? जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, वंदे वंदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यावरती या साहेबाच्या ओट्यावरती हेलियम वायूच्या शोधाची सुरुवात झाली. म्हणून आता त्या हेलियम वायूचं महत्व काय, ते कसं असतं, कसं दिसतं, ते आपल्याला डॉक्टर आठवले साहेब आणि आमचे डॉक्टर सुहास नाईक साटम आलेले आहेत, ते सांगतील. सुहासराव साटम सांगतील. ते शिवडावचे आहेत, हे देवगडचे आहेत. आपण या सगळ्या कार्याचं मोरल ऑफ the story is आपण एका विज्ञानातल्या वाढदिवसाचा शोधाचा वाढदिवस साजरा करतो. Am I right? विज्ञानातल्या शोधाचा काय करतो? आपला वाढदिवस आपण नेहमीच करतो, आपल्या आजूबाजूचे वाढदिवस साजरे करतो, पण आज आपण विज्ञानातल्या शोधाचा वाढदिवस शोध करतो. आणि आपण सगळ्या मुलांनी, प्रामुख्याने विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये असं तंत्रज्ञान, विज्ञान याच्या शोधाचे जनक व्हा, हा आमचा मेसेज आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आहे. बरोबर आहे? पाऊस आपल्यासाठी थांबलाय पंधरा मिनिटं, बरोबर आहे ना? हा पण एक विज्ञानाचा मोठा शोध लावलाय आपण.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.